Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, DIY, lifestyles, daily blogs, travel blogs, सगळं काही एकाच जागी. आज पण मी तुमच्यासाठी असाच एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेऊन आली आहे, जो हॅशटॅग सुरू केलाय माझ्या अत्यंत आवडत्या अभिनेत्रीनी, जे एक उत्कृष्ट अभिनेत्री आहे, त्यासोबतच एक प्रचंड चांगली, प्रचंड सुंदर डान्सर आहे, त्या म्हणजे amruta khanvilkar मॅम. त्यांनी सुरू केलेला हॅशटॅग Saturday skincare. बघा ना, रोजच्या आपल्या धावपळीमध्ये किंवा असणारे डेडलाईन्स, टार्गेट्स, डोक्यात असणारे कामांची, पुढच्या कामांचे प्लॅनिंग, असणारी हातातली कामं, या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त दुर्लक्ष होतं ते आपल्या स्किनकडं. आणि मग एखाद दिवशी जाणवतं, अरे बापरे, स्किनचं काय होऊन बसलंय. त्यामुळेच एक दिवस तरी, ऍटलिस्ट एक सॅटरडे तरी स्वतःसाठी देणं खूप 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 गरजेचं आहे. म्हणूनच आज बघूया अगदी सोपं आणि अगदी अफोर्डेबल प्रोडक्टमध्ये असणारं Saturday skincare. सुरुवात करूया.
हाय, सो स्किन केअरला आपण सुरुवात करणार आहे अगदी अफोर्डेबल प्रोडक्टमध्ये आणि 15 ते 20 मिनिटात होणारं हे रुटीन आहे. आणि skincare करायचं तर स्कॅल्पला विसरून कसं चालेल? सो सुरुवात करतो आहे केसांपासून. मी थोडंसं ऑइलिंग करून घेतलं आहे केसांना. केसांचा गुंता सगळा काढून घ्यायचा. जसं मी मागं तुम्हाला मेकअपच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की केसांसाठी नेहमी किंवा गुंता काढण्यासाठी जो आपला मोठा दातांचा कंगवा असतो हा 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 तो वापरायचा. तर तसं मी गुंता काढून घेतला, केस अगदी व्यवस्थित मोकळे करून घेतले. आता आपण त्यांना लावणार आहे एक अगदी मस्त आणि केसांसाठी खूप इफेक्टिव्ह असा हेअर पॅक. त्यासाठी मी इथे घेतली 2 चमचे जास्वंद पावडर, 2 चमचा आवळा पावडर आणि त्यामध्ये आपण घालतोय 2 चमचे ॲलोव्हेराचा ज्यूस. तुम्ही चांगली ॲलोव्हेरा असेल घरची ती घाला किंवा ॲलोव्हेरा जेल जे विकतचं मिळतं ते वापरू शकता. हे अगदी केसांच्या मुळांना व्यवस्थित लावून घ्यायचे.
सगळ्यात पहिल्यांदा स्कॅल्पला लावायचं, त्यानंतर मग राहिलं तर ते बाकी वरतून केसांना लावून टाकायचं. यामुळं काय होतं, एकतर केसांना छान चमक येते. तेच जर स्कॅल्पवर काही कोंडा असेल किंवा स्कॅल्प अशी खाजल्यासारखी वगैरे होत असेल तर ते पण खूप कमी होतं. आणि आवळ्यामुळं एक केसांना नॅचरल चमक, नॅचरल स्ट्रेंथ आणि त्यासोबतच हेअर ग्रेइंग जर होत असेल तर ते पण खूप कमी होतं. त्यामुळं अगदी मस्त हा पॅक आहे, अफोर्डेबल आहे. हा तुम्हाला होममेड पॅक नसतील आवडत तर तुम्ही विकतचे पॅक पण लावू शकता. हिमालयाचे येतात किंवा ममाअर्थचे वगैरे खूप चांगले चांगले हेअर पॅक येतात, ते पण तुम्ही वापरू शकता. पॅक लावून घ्यायचा आणि असं एखादं छानसं असं क्रंच लावून केस बांधून टाकायचे वरती, म्हणजे मग आपल्याला स्किन केअर जे आपण करणार आहे तेव्हा असे केस चेहऱ्यावर वगैरे येणार नाहीत. सो फायनली केसांचं झालं आहे. आता आपण करूया स्किन केअर. त्यासाठी मी इथे एक टॉवेल ओला करून घेतला, आपला जो टर्किश किंवा एकदम सॉफ्ट आपण बेबीसाठी वगैरे टॉवेल वापरतो तसे घ्यायचे. चेहरा हलकेच पुसून घ्यायचा. इथं मी वापरले सेटाफिलचं क्लिन्झर, खूप मस्त आहे, अगदी माइल्ड, कोणत्याही स्किनला सूट होणारं. क्लिन्झिंगसाठी तुम्ही आपलं घरचं दूध वगैरे पण वापरू शकता, पण इथं हे क्लिन्झर खूप छान आहे. हे तुम्हाला सांगायचं पण होतं मला या क्लिन्झरबद्दल, आणि हे मी वापरते पण आठवड्यातनं दोनदा वगैरे. अगदी छान, कुठल्याही स्किनला सूट होतं. क्लिन्झिंग खूप छान होतं, जे चेहऱ्यावरची असणारी धूळ किंवा प्रदूषणामुळं झालेला जो काळपटपणा वगैरे आहे ते सगळं निघतं, अतिरिक्त सगळी घाण निघते चेहऱ्यावरची. हा बघितलं लगेचच किती फरक दिसतोय. हलक्या हाताने सगळ्या चेहऱ्याला आणि मानेला क्लिन्झिंग करून घेऊन ओल्या टॉवेलनी अगदी सावकाश चेहरा पुसून घ्यायचा. खूप छान वाटतं माहिती का, फक्त क्लिन्झिंग जरी केलं ना. बघू शकता किती धूळ निघतीये, बापरे शे नाही. सो क्लिन्झिंग झाल्यानंतर आता आपण करणार आहे स्क्रबिंग. त्यासाठी तुम्ही असं मॅककॅफेनचं किंवा एव्हरयूजचे, आयुरचे, ममाअर्थचे, त्यानंतर भरपूर कंपन्यांचे स्क्रब मिळतात, तसं कोणतंही स्क्रब वापरू शकता. किंवा सगळ्यात बेस्ट जे मी वापरते रेग्युलरली ते म्हणजे घरचं साखर, मध आणि त्यात थोडंसं गुलाब पाणी. अगदी बेस्ट स्क्रब आहे, याच्यामुळं कोणताही स्किन डॅमेज वगैरे किंवा काहीही होत नाही, त्रास होत नाही आणि पटकन तयार होतं. फार जास्त स्क्रब करताना स्किनला चोळायचं नाही, नाहीतर स्किन खूप डॅमेज होते. आपल्याला असं वाटतं की स्क्रब करताना असं घासावं पटपट पटपट आणि घासलं की मग black heads, white head निघून जातील, असं काही नाही, उलट स्किनला जास्त रॅश येतात.
स्क्रब करताना मस्तपैकी त्या स्क्रबने ओठांचं पण करून घ्यायचं, छान असे पिंकी पिंकी लिप्स मिळायला फायदा होतो. स्क्रब अगदी हलक्या हाताने एक फक्त 30 ते 45 सेकंद स्क्रब करायचं आणि ओल्या टॉवेलनी तोंड पुसून घ्यायचं किंवा धुवून घ्यायचं. हां, छान दिसतंय. आत्ताच बघा ना किती स्मूथनेस जाणवतोय. त्यानंतर येतो तो म्हणजे मसाज. तर मसाजसाठी तुम्ही ऑइल तुम्हाला सूट होत असतील मसाजिंग ऑइल वापरू शकता किंवा बदामचं तेल वापरू शकता किंवा ॲलोवेरा जेल वापरू शकता किंवा खास मसाजिंग क्रीम मिळतात तशी क्रीम पण वापरू शकता. इथं मी प्लेन ॲलोवेरा जेल घेते आहे, म्हणजे कोणतंही सेंट नसणारं वगैरे. ते जेल चेहऱ्याला आणि मानेला लावून घ्यायचं आणि हे खूप मस्त आहे. असं मस्त मसाजिंग रोलर हे मी फ्लिपकार्टवरून घेतलं होतं. याने अगदी सावकाशपणे चेहऱ्याला मसाज करून घ्यायचा. रोलरनी किंवा तो वाशाचा दगड येतो त्याच्यानी मसाज करताना कंपल्सरी चेहरा तुमचा काहीतरी त्याच्यावर लावलेलं असलं पाहिजे, ऑइल किंवा मसाजिंग जेल. कोरड्या स्किनवर अजिबात मसाज करायचा नाही. रोलरनी करून झाल्यानंतर डोळ्यांना वगैरे बोटांनी हलक्या हाताने मसाज करून घ्यायचा. खूप मस्त वाटतं माहिती का, स्किनला एकदम असं रिफ्रेश झाल्यासारखं, ब्लड सर्क्युलेशन वाढतं, त्यामुळे स्किन खूप छान आणि अशी एक सॉफ्ट ब्राईट मस्त दिसते. भुवयांना तुम्ही बदाम तेल वापरू शकता, लॅशेसना वापरू शकता, त्यामुळं पण खूप छान इफेक्ट होतो त्याचा आणि डोळ्यांसाठी खूप मस्त थंड वाटतं डोळ्यांना. मसाज झाल्यानंतर इथं आपण बनवलं आहे होममेड फेस पॅक. त्यासाठी बेसन पीठ, हळद, दूध, मध यामध्येच तुम्ही जर सूट होत असेल तर लिंबाचा रस किंवा दही घालू शकता. मला ते सेन्सिटिव्ह स्किनला सूट होत नाही, त्यामुळं मी दही किंवा लिंबाचा रस स्किनला लावायचं टाळते. I love my skin. So अगदी सावकाशपणे हा पॅक चेहऱ्याला लावून घ्यायचा. घरच्या घरी मस्त होतो, सगळं टॅनिंग निघून जातं. आणि ही अगदी मस्त अशी स्टेप आहे, ही स्टेप अजिबात म्हणजे मिस करू नका, कारण यामुळं खूप चांगला इफेक्ट होतो. सो 10 मिनिट वाळू देऊया आणि चेहरा धुवून घेऊया. हां, हेच तुम्ही जेव्हा स्किन केअर करताय तेव्हा हात पायांना विसरू नका. हे सेटाफिलचं क्लिन्झिंग आणि तसंच मॅककॅफेनचं बॉडी स्क्रब घेते मी. मस्त वास येतो माहिती का कॉफीचा. हे तुम्ही हातापायांसाठी आणि ओव्हरऑल बॉडीसाठी वापरू शकता. आणि आपलं मस्त सॅटरडे स्किन केअर झालेलं आहे आणि तुम्ही इफेक्ट बघू शकता, मस्त फ्रेश केस पण स्किन पण. सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे बॉडी लोशन. सेटाफिलचंच वापरते मी, तुम्ही तुमच्या चॉईसचं कोणतंही वापरू शकता. बॉडी लोशन कंपल्सरी लावा, नाहीतर स्किन बऱ्यापैकी ड्राय झाल्यासारखी होते. आणि बाकी काहीही मेकअपची गरज पडत नाही, काही नाही. मस्त फ्रेश लुक, फ्रेश स्किन आणि बाहेर जाण्यासाठी कोणत्याही कामासाठी आपण अगदी रेडी होतो. स्वतःला एक सेल्फ कॉन्फिडन्स येतो जेव्हा आपण असे मस्त फ्रेश दिसतो, स्किन छान दिसते. सो हे रुटीन नक्की फॉलो करून बघा, मला कमेंट करून सांगा. Thank you, bye.